सोलापूर शहरामध्ये सनसनाटी ठरलेल्या आबा कांबळे खून खटल्याची सुनावणी जिल्हा न्यायालयात संपली असून शुक्रवारी विशेष न्यायाधीश संगीता शिंदे यांनी या खून प्रकरणातील सातही आरोपींना जन्मठेपेची शिक्षा सुनावली आहे. सदर गुन्ह्याचे तपासी अधिकारी पोलीस उपायुक्त गुन्हे श्रीमती डॉक्टर दिपाली काळे मॅडम व वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय जगताप साहेब त्यांचे दप्तरी सहा फॉ अल्ताफ शेख, S T Ubale, S G Rathod, Sanjay Salunke यांनी केला असून वरील सर्वांना माननीय पोलीस आयुक्त श्री एम राजकुमार सो यांचे हस्ते बेस्ट कन्व्हिक्शन अवॉर्ड देऊन सन्मानित करण्यात आले.